ईशान्य मुंबईची यंदाची जी लोकसभेची निवडणूक आहे तर ती थोडी जरा अटीतटीची होणार अशी दिसते, कारण पूर्वीसारखी जी राजकीय परिस्थिती होती ती आता राहिलेली नाही आहे. आणि असं बघता की ह्या गेल्या काही वर्षामध्ये शिवसेना, भाजप यांची युती होती, त्यामुळे जो साहजिक आहे भाजपचा उमेदवार होता तो बहुमतात जिंकून येत होता. पण आता राजकीय परिस्थिती बदलली आणि आता शिवसेनेमध्ये दोन गट पडले आहेत, राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडलेले आहेत, त्यातल्या भाषा प्रांतवादाचा मुद्दा निर्माण झालेला आहे. मात्र भाजपला त्यांनी केलेली जी विकास कामं आहेत, केंद्रातली सत्ता आहे, राज्यातली सत्ता आहे, याच्या जोरावर त्यांना मतं मागावे लागणार आहेत आणि त्यांना कितपत यश येतं हे मतदानाच्या दिवशी किंवा मतपेटीतून निकालातून आपल्याला समोर येणार आहे. तर दुसरीकडे उबाठा पक्षाचे जे उमेदवार आहेत संजय दिना पाटील यांनी यापूर्वी सुद्धा एकदा निवडणूक जिंकलेली आहे. गेल्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला, मात्र त्यांनी धीर सोडलेला नाही आणि ते आता फाईट करतात त्या संदर्भात. तर दोघांचे जर मुद्दे पाहिले तर मतदारांना थोडासा जरा संभ्रमावस्था निर्माण झाली की आपण मतदान कशा कशा प्रकारे करावं. मात्र जे निवडणूक निकाली आहे त्यातून आपल्याला 4 जूनला कळणारच आहे की काय कोण जिंकणार आहे, कोण हारणार आहे. संजय दिना पाटील यांचा कामाचा आवाका चांगला आहे असं जनसामान्यामधून कळतं आपल्याला. त्यांनी आपण निवडणूक लढली आहे, झोपडपट्टीमध्ये काम केलेलं आहे आणि त्यांना अनुभव आहे पूर्वीचा. त्या राष्ट्रवादीमध्ये ते राष्ट्रवादीसारख्या पक्षामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. आता काही कारणास्तव त्यांना राजकीय परिस्थिती बदलली आणि त्यांना आता शिवसेनेमध्ये प्रवेश घ्यावा लागला आणि शिवसेनेकडनं आता ते उमेदवारी घेऊन निवडणूक लढत आहेत. तर त्यांना पूर्वीचे जे काय त्यांचे सहकारी आहेत त्यांची त्यांना मदत होईल आणि एखाद्या शिवसेनेकडनं सुद्धा त्यांना मदत होणार आहे. मात्र मतदार जो आहे सुज्ञ तो आता कशा प्रकारे मतदान करतो याच्यावर जास्त अवलंबून आहे.